ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे या परीक्षेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक क्षेत्रात पाचव्या वर्गात शिकत असलेले विद्यार्थी अर्ज करू शकतात ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संपूर्ण माहितीपत्रक पी डाउनलोड करावी शनिवार तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता परीक्षा होईल पात्र उमेदवारांना ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल आणि उमेदवार आणि त्यांच्या पालकांच्या साक्षरीसह फोटो अपलोड करावा लागेल प्रमाणपत्र फक्त दहा ते शंभर केबी आकाराची जे बीची ची अपलोड करावे अर्ज करण्यासाठी मुख्याध्यापकाची आवश्यक प्रमाणपत्र घेणे जरुरी असून प्रमाणपत्र डाउनलोड करून ते संपूर्ण भरून त्यावर मुख्याध्यापकाच्या सही शिक्का घ्यावा त्याचा फोटो काढून त्यावर विद्यार्थ्यांचा फोटो विद्यार्थीची सही पालकांची सही व संपूर्ण प्रमाणपत्राचा फोटो व्यवस्थित क्रॉप करावा दिलेल्या लिंकवर असलेल्या माहितीप्रमाणे सर्व प्रक्रिया पूर्ण करावी पुढील बातमीपत्रात बहु आणखी नवीन वार्ता तोपर्यंत मी आपली रजा घेतो नमस्कार आपले चॅनल आप आपल्याला कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध कमेंट बॉक्सला कळवा